आज आपण बनवणार आहोत कवठाची चटपटीत अशी चटणी आणि जेवणाबरोबर खूप छान वाटते ही चटणी. तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओ पूर्ण पहा आणि चटणी कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे मी कवठ घेतलं होतं, त्याला फोडून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे कवठ आतमधून असतं. त्यानंतर इथे घेतलेली आहे मी कोथिंबीर, 5-6 लसणाच्या पाकळ्या, 2 मिरच्या हिरव्या, मीठ, जिरे आणि थोडासा गूळ घेतलेला आहे, जेणेकरून चटणीत आंबट गोड असं, कवठ हे आंबटच असतं पण थोडासा गोडवा यायला म्हणून गूळ वापरलेला आहे. तर इथे मिक्सरमध्ये मी कवठातला गर काढून घेतलेला आहे आणि मिक्सरमध्ये आपल्याला याला पहिले थोडंसं वाटून घ्यायचं आहे. एकदम एकजीव पेस्ट होणार नाही या चटणीची, थोडीशी अशी जाडसरच चटणी ठेवायची आहे आणि त्याच्या बिया ज्या आहे ह्या खायला पण खूप छान वाटतात. तर इथे मी थोडंसं आधी वाटून घेते कवठ. आता कवठाच्या आतमधला जो गर आहे तो थोडा मी वाटून घेतलेला आहे. आता ॲड करायचं आहे यामध्ये मिरची, त्यानंतर लसूण पाकळ्या, थोडं जिरं, मीठ आणि कोथिंबीर. गूळ आपण नंतर घालूया. तर पहिले याला मी वाटून घेते छानपैकी. आता सगळं साहित्य आपलं वाटून झालेलं आहे. आता टाकायचं आहे गूळ आणि गूळ टाकून अजून एक वेळा छान वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघा छानपैकी अशी वाटून घेतलेलं आहे. फक्त एवढंच की ही चटणी एकदम पेस्ट होणार नाही, थोडीशी जाडसरच असते. आता ही चटणी तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा असंही तोंडी लावायला खाऊ शकता आणि एका डब्यामध्ये छान असं भरून फ्रीजमध्ये तुम्ही 8 ते 10 दिवस या चटणीला ठेवू शकता आणि कुठे जर तुम्हाला ट्रॅव्हलिंगमध्ये यूज करायची असेल तर तिथे पण नेऊ शकता.
अशा प्रकारे आता थोडं मी बाउलमध्ये चटणी काढून घेते. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आवडल्यास लाईक, भरपूर असे लाईक्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया अशाच छान छान व्हिडिओसोबत. पाहत रहा इझी कुकिंग.